This is Channels Television's breaking news.
केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या दरामध्ये फार मोठी वाढ केल्याने गोरगरीब जनतेवर मोठ्या प्रमाणावर आर्थिक भार पडून कुटुंबाचे महिन्याचे नियोजन कोलमडून जाणार असल्याने केलेली दरवाढ मागे घ्यावी, तसेच चाळीसगाव शहरात सेतू सुविधा केंद्राची संख्या अधिकची वाढवण्याची मागणी मुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत रयत सेनेच्या वतीने दिनांक 17 रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष अनिल कोल्हे, कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, प्रकाश गवळी, एम. एम. पवार, अरुण सूर्यवंशी, संदीप पानपाटील, शाहू मराठाचे संपादक प्रशांत गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.
जय जिजाऊ, जय शिवराय. परवा केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या किमती वाढवण्याविषयी, दरवाढीविषयी घोषणा केली. अचानक या सामान्य जनतेला खूप मोठा प्रश्न पडला आणि खूप मोठा खापर या ठिकाणी पडलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती खऱ्या अर्थाने एकीकडे शासन लाभार्थी बनवते जनतेला आणि दुसरीकडे त्याच हाताने हिसकून घेते आहे. एकीकडून द्यायचं आणि दुसरीकडून हिसकून घ्यायचं, असा जर न्याय असेल तर तो आम्हाला कदापि मान्य नाही. खऱ्या अर्थाने केंद्र शासनाच्या अर्थ मंत्रालयाने असं घोषित केलं की 20% आयात शुल्क वाढवलं आणि हे कोणत्या अखत्यारीत वाढवलं, कोणत्या बेसिसवर वाढवलं हे आम्हाला कळालेलं नाही. कारण की आतापर्यंत आमच्या घरात तेलबिया ज्या आहेत ते तेलबिया आलेल्या नसताना, शेतकऱ्यांच्या घरात आलेल्या नसतानाही त्या ठिकाणी या खाद्यतेलाच्या किमती वाढवल्या, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सणासुदीचे दिवस असताना तुम्ही त्या ठिकाणी तेलाच्या किमती वाढवता, याचा अर्थ जीवनावश्यक वस्तूंच्या तुम्ही किमती वाढवण्याच्या मागे आहात, याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. जर याच्यापुढे जनतेला एक आवाहन करतो की फक्त आपण लाभार्थी नाही, आपण भारतीय आहोत या भावनेने एकवटून आपण काम करायचं आहे. एकीकडून द्यायचं आणि दुसऱ्या हाताने हिसकून घ्यायचं, ही जर कूटनीती या शासनाची असेल तर या शासनाचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. जर येत्या काळात त्या ठिकाणी खाद्यतेल असतील किंवा जीवनावश्यक वस्तू असतील यांच्या जर किमती कमी केल्या नाहीत तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचे आम्ही इशारा रयत सेनेमार्फत देत आहोत.
महाराष्ट्र, जय जवान जय किसान. आज दिनांक 17/9/2024 रोजी चाळीसगाव महसूल कार्यालयामध्ये उच्च अधिकाऱ्यांना रयत सेनेच्या वतीने खाद्यतेलाचे अचानक भयानक भाव वाढल्याने रयत सेनेचे सर्व पदाधिकारी, सरसंचालक गणेश भाऊ पवार व आलेले सर्व मान्यवर यांच्या माध्यमातून खुलासा केलेला आहे की ऐन सणासुदाच्या वेळी हे आपण जे खाद्यतेलाचे भाव वाढवले याबद्दल जनता जनार्दन आपल्यावर नाराज आहे. डायरेक्टली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांना आमची रयत सेनेच्या वतीने विनंती आहे की आपण ह्या गरिबाचा विचार करून कुठेतरी काहीतरी या वाणीला विराम देऊन यांचा विचार करावा. ऐन सणासुदाच्या वेळेस यांच्या पोटावर मारू नये या गोष्टीला मध्यनजर ठेवून आज चाळीसगाव नगरीमध्ये महसूल कार्यालयात आलेले सर्व मान्यवरांनी या गोष्टीचा जाहीर निषेध करून निवेदन दिलेलं आहे. याचा निश्चितच शासन विचार करेल, आम्ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.